माननीय ऐश्वर्या शिंदे, सहाय्यक वन रक्षक अ, अधिकारी सोलापूर यांना आज प्रत्यक्ष भेटून निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी जे एखतपूर, धायटी, चिंचोली, फॅपटॅक परिसरामध्ये लांडग्यानं केलेल्या या ठिकाणी हल्ल्यामध्ये जे नऊ अ, या ठिकाणी अ, नागरिक जे जखमी झालेले आहेत, अशा नागरिकांची या ठिकाणी तात्काळ शासनानं गंभीरतेनं गांभीर्यपूर्वक यांची दखल घेऊन त्यांना शासकीय सेवेअंतर्गत या ठिकाणी मिळणारा जो या ठिकाणी लाभ आहे किंवा उपचार आहे तो तात्काळ या ठिकाणी देण्याचं अ, निवेदन या आदरणीय अधिकारी मॅम यांना दिल्यानंतर त्यांनी या प्रकरणाची गंभीरतेनं या ठिकाणी दखल घेऊन आम्ही तात्काळ या ठिकाणी त्यांना शासकीय उपचाराअंतर्गत येणारा जो खर्च आहे तो आम्ही देण्याच्या संदर्भातल्या भूमिकेनं आणि त्यांना चांगल्या पद्धतीचा उपचार देऊ अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.